मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. दुपारच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक दुःखद बातमी. तालुक्यातील मांडवा येथील दीपक तुकाराम पवार यांच्या शेत शिवारातील गोठ्याला रात्री 12च्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये दोन निष्पाप बैलजोडी, एक म्हैस होरपळली असून शेतातील पाईप, स्प्रिंकलर, औषध, खत, शेणखत, कोठा, कडबा, कुटार अशा विविध वस्तू जळून खाक झाल्या असून जवळपास 3 ते 4 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले. तसा अहवाल तलाठी अविनाश पाटील यांनी पंचनामा करून वरिष्ठांना पाठविला आहे. मात्र या पंचनाम्यानंतर या शेतकऱ्याला या नुकसानीची भरपाई मिळेल का, का अशीच त्याला अपेक्षेवर राहावे लागेल, याकडे सुद्धा त्या गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. तर चला, अधिक माहिती जाणून घेऊयात या शेत मालकाच्या माध्यमातून.
काल रात्री.
नितीन तुकाराम पवार.
मी रात्री संध्याकाळी 7 वाजता इथून माझे गुरंढोरं शेतामध्ये कोट्यात बांधल्याच्या नंतर मी घरी गेल्यानंतर रात्री 10 ते 12च्या दरम्यान माझ्या शेतात माझ्या कोट्याला आग लावली. आग लावल्यानंतर त्यामध्ये दोन बैल आणि म्हैस हे भरपूर जखमी झालेत जळून आणि त्यामध्ये 32 पाईप स्प्रिंकलरचे होते. स्प्रिंकलरचा सट पूर्ण होता. त्यामध्ये अंदाजे किंमत 3-3.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि 15 दिवस आधी माझ्याच शेतातल्या विहिरीमध्ये पॉयझन टाकण्यात आलं होतं, कीटकनाशक. तर त्यामध्ये
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी Muknayak news channel सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.